नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, पोझिशनल ट्रेडिंग करत असाल, तर ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दोन स्टॉक्स मी घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये ब्रोकर्स तर बुलिश आहेतच, त्याचबरोबर मार्केटचे जे काही दिग्गज एक्सपर्ट्स आहेत ते सुद्धा ह्यावर काय करत आहेत, बुलिश व्ह्यू आपला ठेवत आहेत. तर मित्रांनो, हे दोन स्टॉक कोणते आहेत आणि त्यामध्ये आपली काय स्ट्रॅटेजी असायला हवी ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे, कारण ह्या marathi चॅनलला मी जे काही सुरुवात केलेली आहे या marathi चॅनलची, ती आपल्या marathi लोकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी केलेली आहे आणि जास्तीत जास्त marathi लोकांचा ह्या चॅनलला सपोर्ट मिळावा अशी मी ह्या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना शेअर मार्केटच्या डेली अपडेट्स आणि नवीन नवीन गोष्टी ह्या ठिकाणी शिकता येतील आणि त्यांना त्या डेली अपडेट्ससुद्धा मिळतील. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो ज्या स्टॉकबद्दल मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे, पहिलं स्टॉक आहे तो IDFC First Bank. Okay, monthly time फ्रेमचा chart आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की साधारणतः सप्टेंबर 2016मध्ये ह्याने एक हाय बनवलेला होता 80 रुपये 71 पैशाचा आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता जून 2023 साली ह्याने त्याचा काय केला, जो काय हाय होता प्रिव्हियस हाय तो ह्याने तोडला आणि त्यानंतर एक चांगली रॅली ह्या स्टॉकने केली. पण त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता स्टॉकने काय केलं, ह्या ठिकाणी कन्सॉलिडेशन केलेलं आहे आणि जो काही ह्याचा हा ब्लू झोन होता, म्हणजे जो काही ह्याच्यासाठी रेजिस्टन्स झोन होता, तेथे येऊन ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, पुन्हा एकदा बाउन्स बॅक केलेलं आहे. म्हणजेच ह्या रेजिस्टन्सला ह्याने काय केलेलं आहे, रिटेस्ट केलेला आहे. आणि मंथली टाईम फ्रेमवरती तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी पाहू शकता की एक चांगली हॅमर कॅन्डल ह्या ठिकाणी बनताना आपणाला दिसत आहे. म्हणजेच बायर्स खूप जास्त ॲक्टिव्ह आहेत या स्टॉकमध्ये असं आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही मोठ्या टाईम फ्रेमवरती पाहिलं, म्हणजे 3 महिन्याच्या टाईम फ्रेमवरती पाहिलं तरीसुद्धा ह्या ठिकाणी एक हेल्दी कॅन्डल आपल्याला बनताना दिसते आणि त्याचसोबत खूप चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती जर मित्रांनो पाहिलं तुम्ही तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता की एक ब्रेकआउट आल्यानंतर एक ह्या ठिकाणी काय झालं, कन्सॉलिडेशनमध्ये एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न ह्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि ह्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट होताना आपल्याला दिसतोय आणि डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा ह्या ठिकाणी चांगले व्हॅल्यूम्स बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो सध्या जे काही ब्रोकिंग हाऊसेस आहेत त्यांनी ह्या ठिकाणी बाईंग रिकमेंडेशन मित्रांनो दिलेलं आहे. सो मित्रांनो, एक गोष्ट गृहीत धरा की ही जी काही बाईंग रिकमेंडेशन आहे ती मी देत नाही आहे, ही ब्रोकिंग हाऊसेस आणि जे काही मार्केटचे एक्सपर्ट्स आहेत त्यांची बाईंग रिकमेंडेशन आहे, आपण फक्त ह्या ठिकाणी ॲनालिसिस करतोय. सो मित्रांनो, डेली टाईम फ्रेमवरती, वीकली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही पाहिलं तर व्हॉल्यूम मित्रांनो ह्या ठिकाणी ठीकठाक आपल्याला दिसत आहेत. पण जर मित्रांनो विचार केला ह्या ठिकाणी मंथली टाईम फ्रेमवरती, सो मंथली टाईम फ्रेमवरती जे काही व्हॉल्यूम्स आहेत ते काही खास विशेष मला ह्या ठिकाणी दिसताना दिसत नाही आहेत. ओके, सो ह्या ठिकाणी थोडासा रिस्की कॉल होऊ शकतो, पण ठीक आहे, हरकत नाही. आणि सध्या मार्केटची जी काही कंडिशन आहे ती सुद्धा खूप जास्त साईडवेज आहे. सो त्यामुळे हा स्टॉक किती लवकर परफॉर्म करेल ह्याविषयी सांगणं थोडंसं कठीण आहे. सो ह्या ठिकाणी ब्रोकर्सने आणि जे काही मार्केटचे दिग्गज आहेत त्यांनी काय केलेलं आहे, करंट रेटवर म्हणजेच 83 रुपये 47 पैशावर बाईंगची ह्या ठिकाणी काय दिलेले आहे, रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेलं आहे. स्टॉपलॉस जो मित्रांनो ह्या ठिकाणी दिलेला आहे तो दिलेला आहे स्विंग लोचा, म्हणजे साधारणतः तुम्ही हा जो ह्या ठिकाणी स्टॉपलॉस ठेवू शकता 74 रुपये 84 पैशाचा ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉपलॉस ह्या ठिकाणी मित्रांनो प्लेस करू शकता. त्या लेवलवर किंवा त्या लेवलच्या खाली मार्केट क्लोज झालं तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ह्यातून एक्झिट करू शकता. वरील साईडला जर मित्रांनो तुम्ही टार्गेट्स बघितले, सो टार्गेट्स मित्रांनो ह्या ठिकाणी खूप चांगले दिसताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. जो मित्रांनो ह्या ठिकाणी मला जे टार्गेट दिसते ते टार्गेट दिसते ह्याचा जो काही लाईफ टाईम होता म्हणजे साधारणतः माझ्या मते एक साधारणतः 100 रुपये 45 पैसे ते 50 पैशांच्या आसपासचं ह्या ठिकाणी मला टार्गेट येत्या काही दिवसात आपल्याला मिळू शकतं असं माझं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचसोबत ब्रोकरचं सुद्धा हेच म्हणणं आहे ह्या ठिकाणी की हे टार्गेट ह्या ठिकाणी इझिली अचीव होऊ शकतं. जर तुम्ही ह्यामध्ये ट्रेड करणार असाल सो मित्रांनो आपली जी काही रिस्क ॲपिटाईट कॅपॅसिटी आहे ती ओळखूनच ह्यामध्ये ट्रेड घ्या. आता मित्रांनो पाहूया नेक्स्ट स्टॉकबद्दल. सो मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे तो कोणता आहे ते आपण आता ह्या ठिकाणी पाहूया. सो नेक्स्ट स्टॉक आहे ADF foods. Okay, so हा जो काही मित्रांनो स्टॉक आहे त्याविषयी सुद्धा आपण आता काय करूया ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करूया. Okay, ADF foods limited. So ह्या ठिकाणी जर मित्रांनो पाहिलं तर ह्यामध्ये सुद्धा करंट रेटवर बाईंग रिकमेंडेशन्स ह्या ठिकाणी ब्रोकर्सनी दिलेले आहे. बट मित्रांनो माझ्या मते ह्या ठिकाणी बाईंग करण्याची घाई तुम्हाला करायला नको, कारण जर तुम्ही पाहिलं हा जो काही ब्लू झोन आहे तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे. सो जो हा झोन आहे तो आहे 243 रुपयांपासून ते 253 रुपये 45 पैशांपर्यंतचा. जर मित्रांनो मंथली टाईम फ्रेमवरती आपण पाहिलं सो मंथली टाईम फ्रेमवरती सुद्धा हा काय चांगला रेजिस्टन्स झोन आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो अद्यापपर्यंत ह्यामध्ये चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला बनताना दिसत नाही. जर मंथली टाईम फ्रेमवरती पाहिलं तर व्हॉल्यूम्स या ठिकाणी ड्रॉप होताना दिसत आहेत. 3 महिन्यामध्ये जर मित्रांनो ह्या ठिकाणी पाहिलं सो व्हॉल्यूमसुद्धा ह्या ठिकाणी काय दिसत आहेत म्हणजे नॉर्मल व्हॉल्यूम्स एकदम ह्या ठिकाणी दिसत आहेत, काही विशेष व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. आणि जर मित्रांनो आपण पाहिलं वीकली टाईम फ्रेमवरती थोडेसे व्हॉल्यूम्स आपल्याला जास्त ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सो ह्या ठिकाणी जो काही व्ह्यू आहे तो एकदम मिक्स व्ह्यू आहे. व्हॉल्यूम्सच्या कमतरतेमुळे कदाचित हा ब्रेकआउट ह्या ठिकाणी फेल होऊ शकतो असे मला चान्सेस या ठिकाणी वाटत आहेत. डेली टाईम फ्रेमवरती जर पाहिलं तर व्हॉल्यूम सध्या आपल्याला हाय दिसत आहेत, पण ह्या ब्लू झोनचा ब्रेकआउट अद्यापपर्यंत झालेला नाही आहे. सो मित्रांनो माझ्या मते जर स्टॉकचं प्राईस 253 रुपये 45 पैशांच्या वरती क्लोजिंग देतं हेल्दी कॅन्डलने आणि चांगल्या व्हॉल्यूमने तर ह्या ठिकाणी तुम्ही बाईंग करू शकता. आणि मित्रांनो जो काही स्टॉपलॉस आहे तो ह्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, स्विंग लोचा स्टॉपलॉस तुम्ही ठेवू शकता किंवा साधारणतः माझ्या मते जो ह्या ठिकाणी चांगला स्टॉपलॉस आहे तो असेल 234 रुपये 25 पैशांच्या आसपास. आणि वरील साईडला मित्रांनो जे टार्गेट ह्या ठिकाणी दिले गेले आहेत ते 270 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स येत्या काही दिवसात आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी काय आहे जे काही ब्रोकिंग हाऊसेस आहेत, जे मार्केटचे दिग्गज आहेत त्यांचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. सो मित्रांनो ही जी काही बाईंग रिकमेंडेशन आहे ती माझी बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, हे जे काही ब्रोकिंग हाऊसेस आहेत त्यांची ही बाईंग रिकमेंडेशन आहे. सो मित्रांनो हे दोन्ही जे स्टॉक आहेत त्यामध्ये मला IDFC first bank हा थोडासा रिलायबल वाटतोय, बट ADF foods जर म्हणाल तर ह्यामध्ये जास्त रिलायबिलिटी मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. सो मित्रांनो ट्रेड घ्यायचा आहे की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. सो तुमच्या फायनान्शियल सल्लागाराचा ह्या ठिकाणी सल्ला एकदा नक्की घ्या कोणती इन्व्हेस्टमेंट किंवा ह्या ठिकाणी गुंतवणूक करताना. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.